तर मित्रांनो, ही बघा ढगात लाट उठले एकदम अशी पूर्ण, ही इकडून ते तिथपर्यंत आहे. नमस्कार मित्रांनो, मी रुद्र, स्वागत आहे आपल्या आजच्या डे 4मध्ये. तर विषय असा झाला आहे की माझ्या ज्या कालच्या ब्लॉगच्या क्लिप होत्या त्या पूर्ण सकाळच्या 2-3 क्लिप डिलीट झाल्या, त्यामुळे जास्त काय नव्हतं. मी सकाळी इंट्रो चालू केला होता तोच विषय आहे. तर त्यामुळे तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शूट करतोय, कारण बाकी सगळं आहे ते ह्याच्यानंतर आहे. तर सकाळचं नाही जास्त काय झालेलं नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला काय बघायचे ते आता यानंतर बघायला भेटेल. आज काय जास्त ब्लॉग पूर्ण केला नव्हता. चला तर मित्रांनो, खेळायला निघालोय. <laughs> मी वरती आलो मगाशी डायरेक्ट आणि निघालो खेळायला. थोडा राख्या ई सोम आहे, बंडू आहे आणि हा सूरज आहे. सस्ता आला, साहिल येतोय, साहू येतोय आणि आता निघालो मी. आता काय मोबाईल नेत नाही, वरती दाखवू नाही शकत कारण माझ्या मोबाईलची कंडिशन खराब आहे. भिजला तर परत दुसरा नाही. <laughs> तर आता मोबाईल घरात चार्जिंगला लावेल आणि मग निघेन. तुम्हाला डायरेक्ट येतो, आता भेटतो संध्याकाळी आल्यावर घरी. चला तर मित्रांनो, क्रिकेट चालू आहे तिकडं. हा इथं साहू आहे, तिकडं हे आहे सूरज आहे, चालू आहे. आता जरा थोडाफार तुम्हाला दाखवतो. हा मोबाईल माझा नाही, साहूचा आहे. तर बघूया आता काय चाललंय. साहिल भुते उचललाय, एकदम प्रोफेशनल बॅट्समन. <laughs> तर खेळायला आले वरती आणि मोबाईल आणला मी मुद्दामून. साहिलचा मोबाईल एकदम वॉटरप्रूफ. तर आता बघूया.
तर मित्रांनो ही बघा ढगात लाट उठले एकदम अशी पूर्ण, ही इकडून ते तिथपर्यंत आहे. तर ही लाट बघा कसली वाटते एकदम, आणि त्या लाटेच्या खाली आम्ही खेळतोय. तर मित्रांनो मी आलोय घरी, आज खेळून 7-7:30 वाजले होता आणि आता बाहेर बसलोय, पाणी तापत ठेवलंय. आता थोड्या वेळानं आंघोळ करणार आणि थोडंफार मी क्रिकेटचं शूट केलं आहे, कारण साहिलचा जो आपला मित्र आहे साहू वाडीतला, तर त्याचा मोबाईल होता वरती, तर त्याच्या मोबाईलने शूट केलं आहे. तर ते नंतर घेतो आता त्याच्याकडे आणि तुम्हाला ते उद्या बघायला भेटेलच. तर चला आता मी आलो आहे, ओलाच आहे थोडाफार, कारण पाऊस आला होता वरती, भिजलो पण. तर आता जातो मी आंघोळीला जातो थोड्या वेळाने आणि आंघोळ करून मग भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो आंघोळ वगैरे झाले आता जस्ट आणि बसतोय आता. जस्ट आता आंघोळ केले पूर्ण, पूर्ण म्हणजे पूर्णच करतात. तर आंघोळ केले, चहा वगैरे पियालो आणि आता बघूया बाप्पाच्या इथे जायचा विचार आहे, नाहीतर मग तिकडे बाजूला शेजारी जाईल. तुम्हाला आज भेटवायचा विचार आहे, तर भेटू का विचार पडला आहे, तर बघूया चला भेटवतो तिथे जातो तर गेलो तर. माझी शेजारची एक ताई आहे, ती एक म्हणजे तीन आहेत, 3 4 5 5 ताई आहेत म्हणजे शेजारी माझ्या. तर त्यांचं नाव वगैरे मी तिथं सांगेन गेलो तर. तर त्यांचं त्या तिन्ही म्हणजे सगळ्या म्हणजे ज्या बहिणी आहेत त्या आहेत चुलत, ॲक्च्युली शेजारची काकी आहे तिच्या मुली आहेत त्या. तर ते पहिल्यापासून लहानपणापासून सोबतच असतात. पण असं आहे ना की ताई म्हणजे माझी एक मोठी ताई आहे, सर्वात मोठी तर आमची सगळ्यांची, तर ती आमची सख्खी ताई आहे, त्या चुलत आहेत. पण त्या चुलत असूनसुद्धा म्हणजे आपले हे सिस्टर फ्रॉम अनादर मदर चुलत असूनसुद्धा त्या भाव म्हणजे माझ्यावर हा दुसरा दादा आहे त्याच्यावर सख्या बहिणीसारखं प्रेम करतात. तर ती एक आनंदाची गोष्ट आहे, मला आवडते. तर मला एक माझी अशी मोठी ताई आहे तीच, त्याशिवाय मला बहीण नाही. मला पण अशा बारक्या बहिणी पाहिजे होत्या की त्यांच्यासोबत खेळायला वगैरे मजा येते. तर आता जर तिकडे गेलो तर तुम्हाला भेटवतो तिच्याशी. तर चला, त्या दोन ताई आलेत नाही, त्या आहेत तिकडे मुंबईला, कारण त्यांचं काम होतं, त्यांना सुट्ट्या नाही भेटल्या आणि एकीला भेटली ती आले. तर बघूया आता तिथे गेलो तर भेटवतो तुम्हाला. चला.
त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव. करा आरती ओ वाळू आवती ओ वाळू तुळबडबड गौरा. जय देव जय देव. तमेव सर्वं सखा तमेव, तमेव विद्या देव, तमेव सर्वं मम देव. कायेन माता स्मरा वा पिता स्मरा वा गोविंद राम नियन्तं समर्पयात्मं नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया हो बापा मोरया हो, मोरया हो बापा मोरया हो, मोरया हो, मोरया हो बापा मोरया हो.
तर मित्रांनो आता भजनाला निघाले, पोरं येत आहेत <laughs> हे इकडे आलेत आणि आता भजनाला निघाले, इथे थांबले. तर वरती आता जमा होत आहेत, आरती वगैरे आटपली, जेवण वगैरे झाले आणि आता हे पोरं आलेत, तर त्यांच्यासोबत जातो आता भजनाला. चला आता भजनाचा आनंद घेऊया.
मग वैकुंठ नगरी. पंढरपूर. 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 मग वैकुंठ नगरी. मग वैकुंठ नगरी. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम हरे राम राम कृष्ण हरी जय जय राम हरे राम राम कृष्ण हरी जय जय राम हरे राम. पहिला नमन मी कोणाची करू? राम देवते गणन करू. पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा.
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गळा. करू तिसरा नमन आम्ही कोणाची करू, दुसरा नमन आम्ही कोणाची करू, दुसरा नमन आम्ही कोणाची करू. वंदन करू गणरायाची वंदन करू, वंदन करू गणरायाची वंदन करू. पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. करू तिसरं नमन आम्ही कोणाची करू, तिसरं नमन आम्ही कोणाची करू, तिसरं नमन आम्ही कोणाची करू. वंदन करू काळ भैरवाची वंदन करू, वंदन करू काळ भैरवाची वंदन करू. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आमच्या गणा. बाहेर पंढरी आहे बेवरे जाती, बाहेर पंढरी आहे बेवरे जाती. बाप आणि आई माझी बाप आणि बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. बोला बोला जय जय हनुमान, बोला बोला जय जय हनुमान.
तुझी राम भक्ती कौल तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
आदरली धरणे
थरथरले आसमान धरणी धरणी, थरथरले आसमान.
आदरली करले
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणाली मूर्छा लागून बाण, द्रोणागिरी साठी राजा केले तू उठाण.
द्रोणागिरी साधू वेळी जाऊदान, द्रोणागिरी साधू राजा
लक्ष्मणा आली मूर्छा लागून बाण. द्रोणागिरी साठी राया गेले तू उठाण.
केले
हातावर आला घेऊन पंच प्राण. हातावर आला घेऊन पंच प्राण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला जय जय हनुमान. काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू मोठ्या रागामध्ये नवऱ्याला बोले मोठ्या रागामध्ये. नंदीला भंकर माझा मसरामधी. लागलाय मोठा उपटायला उपटायला. मोठा रागोबा मोठा बाय. काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, काय सांगू बाई याला पार्वती बोले हो, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामध्ये. नक गेला शंकर माझा मसनामधी ग बाय, कुठं गेला शंकर माझा मसनामधी. रामधी ग बाय, काय सांगू शंकर माझा मसनामधी.
तोंडावर इज्जत
काढून गेली राव्याची लावड्या राव्या.
घुंगरू वाजवितो माझ्या दरावर मोरयो मोरयो नाचवितो घुंगरू वाजवितो.
कृष्णाने गाई सोडल्या रानाला, गाई गेल्या वनाला.
कृष्णाने
गाई गेल्या वनाला, गाई सोडल्या गाई गेल्या वनाला.
कृष्णाने गाई सोडल्या रानाला, गाई गेल्या वनाला.
कृष्णाने गाई सोडल्या रानाला, गाई गेल्या पळाला.
कृष्णाने गाई सोडल्या रानाला, गाई गेल्या वनाला.
दोघी बहिणी ग पाणी
दर्या किनारी एक बंगला गो पाणी जाय तुई जाय. दर्या किनारी एक बंगला गो पाणी जाय तुई जाय.
दर्या किनारी एक बंगला ग पाणी जाय तुई जाय. दर्या किनारी एक बंगला ग पाणी जाय तुई जाय.
माशांनी मारलाय दणका ग पाणी तळाला जाय.
दणका ग पाणी तळाला जाय.
माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय.
कोळ्याची पोरे ग शोभे तिथं उभीच आहे. कोळ्याची पोरे ग शोभे तिथं उभीच आहे.
कोळ्याची पोरे शोभे कोळ्याची पोरे शोभे तिथं उभीच हाय.
नेसली पैठण साडी ग पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी ग पदर वाऱ्याने जाय.
नेसली पैठणी साडी ग पाणी वाऱ्याने जाय. नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्याने जाय.
तर मित्रांनो, आता सगळं आटपलंय, नाचून वगैरे झालंय. की पोरं चालतायत.
रात्रीचे वाजले.
<laughs> रात्रीचे वाजले 4 आणि आम्ही आता घरात जातोय झोपायला. तर <laughs> दिसली मंडळी दिसली.
हे बघा मंडळी, ते बोचे बघा.
तर आता घरी जातोय. 4 वाजलेत सगळ्यांच्या इथले, म्हणजे अजून गौरीची भजनं बाकी आहेत, बाकी सगळी भजनं पूर्ण झाली. आणि आता उद्या गौरीची भजनं, उद्या गवर आणायला जायचं आहे आणि सकाळी झाडं कापायला जायचं आहे, रस्ता साफ करायला जायचं आहे. तर चला, हा vlog करूया इथेच एंड. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.